हॅलो, नमस्कार मंडळी. तर आज आपण करणार आहोत डोशाचा एक प्रकार, याचं नाव आहे बेन्ने डोसा. चला तर मग बघूया कसा करायचा. तर त्यासाठी इथे मी आदल्या दिवशी अडीच भांडी तांदूळ घेतले. तुम्ही तुमच्या कुठल्याही वाप तुम्ही जे वापरत असाल ते तांदूळ वापरले तरीही चालेल. मी साधेच नेहमीच्या वापरातले तांदूळ घेतलेले आहेत. तर अडीच वाट्या मी इथे तांदूळ घेतलेले, अडीच भांडी तांदूळ घेतले. तुम्ही तुमच्या वाटीच्या प्रमाणाने सुद्धा घेऊ शकता. आणि अडीच वाट्या तांदळासाठी मी इथे सव्वा भांडं किंवा सव्वा वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. ह्या दोन्ही हे दोन्ही वस्तू आपण पदार्थ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घ्यायचे आहेत आपण ही तांदूळ आणि डाळ दोन्ही. डोशाचे प्रकार आपण नेहमीच करतो, त्यामुळे ह्या सगळ्या पद्धती तुम्हाला माहीतच असतील. तर अशा प्रकारे धुवून झालेले आहेत माझे तांदूळ आणि डाळ. तर आता आपण यात पाणी घालूया आणि बाकीचे पद पदार्थही ॲड करूया. तर आता आपण यामध्ये घालूया दोन भांडी किंवा दोन वाट्या जाड पोहे. जाड पोहेच घालायचे आहेत यात. तुम्ही जे प्रमाण घेणार असाल त्यानुसार तुम्ही पोह्याचं प्रमाण घेऊ शकता. त्यानंतर मी इथे घालणार आहे दोन चमचे तूर डाळ, तुरीची डाळ घालायची आहे. त्यानंतर घालणार आहे मी इथे दोन चमचे चणा डाळ. आणि आता आपण घालूया यामध्ये अर्धा चमचा किंवा पाव चमचा मेथीचे दाणे.
तर हे सगळं घालून झाल्यानंतर आपण यात पाणी घालून हे भिजत ठेवायचं आहे सात ते आठ तासासाठी. म्हणजे तुम्ही सकाळी घातलं तर संध्याकाळनंतर तुम्ही हे वाटून घेऊ शकता. तर काय झालं, लाईट गेल्यामुळे खूप गडबड झाली आणि मी पटकन लाईट जाऊ नये म्हणून मी पटकन मिक्सर लावून घेतला, त्यामुळे व्हिडिओ करायचा राहून गेला. तर अशा प्रकारे मी हे वाटून घेतलेलं आहे. दोन्ही तांदूळ आणि डाळ दोन्ही वेगवेगळं वाटायचं आहे आणि एकदम फाईन पेस्ट करायची आहे तांदळाची किंवा उडदाची. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालून ते आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. तर आता मी इथे डोशाचं बॅटर बनवून घेते आहे. त्यासाठी मी इथे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे डोशाचं बॅटर आणि त्यामध्ये मी साधारण चवीनुसार मीठ घालते आहे आणि थोडीशी पिठी साखर घालायची आहे. तुम्ही स्किप करू शकता तुम्हाला आवडत नसेल तर, पण पिठी साखरेमुळे एक थोडीशी वेगळी चव येते, त्यामुळे मी इथे थोडीशी एक टीस्पून वगैरे पिठी साखर किंवा दोन टीस्पून पिठी साखर तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल, पण घालून बघा, खूप छान चव येते. तर अशा प्रकारे हे बॅटर, मी आज सोडा वगैरे काही घालत नाही आहे. तर अशा प्रकारे हे बॅटर आपण छान मिक्स करून घेऊया. थोडा वेळ फेटून घ्यायचा आहे, पण एकाच बाजूने फेटून घ्यायचं आहे आणि चारही बाजूने लागलेलं पीठ आपण व्यवस्थित काढून घेणार आहोत. आणि हे बॅटर मिक्स करून झाल्यानंतर आपण थोड्या वेळासाठी ठेवून देणार आहोत आणि आता आपण चटणी करून घेऊन घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. चटणी मी थोडीच करणार आहे कारण आपल्याला बटाट्याची भाजीसुद्धा करायची आहे. तर मी इथे थोडंसं खोबरं घेतलं आहे, डाळं घेतलं आहे, ज्याला आपण फुटाणा डाळ किंवा काय म्हणता मला माहीत नाही तुम्ही काय म्हणता, तर डाळं घेतलेलं आहे आणि एक ते दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट आमच्याकडे कमी खाल्लं जातं त्यामुळे मी थोड्या कमी मिरच्या घेतल्या आहेत आणि एक चमचा जिरं घेतलं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचा दही घालते आहे. दह्यामुळे सुद्धा एक छान वेगळी टेस्ट येते. तुम्ही दह्याऐवजी चिंच घातली तरी पण चालेल किंवा लिंबू पिळलं तरीही चालेल. मी इथे आज दही घातलं आहे आणि त्यानंतर छान मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरीमुळे रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी साखर हवी असेल तर घालायची आहे आणि हे सगळं छान वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण चटणीसाठी फोडणी करून घेऊया. तर इथे मी तेलामध्ये फोड फोडणीसाठी तेलामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्ता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल सुकी मिरचीसुद्धा घालू शकता आणि उडदाची डाळ थोडीशी पाव चमचा वगैरे उडदाची डाळ असं घालून छान फोडणी करून घेतलेली आहे. ती आता आपण या चटणीवर घालून घेऊया. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपली चटणी, डोशासाठीची चटणी तयार आहे. तर आता आपण बटाट्याची भाजीसुद्धा करून घेऊया. त्यासाठी इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते थोडेसे मॅश करून स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर आता आपण इथे कढईमध्ये द तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे मी, कारण बटाटे जास्त होते त्यामुळे. तर तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की आपण जिरं घालायचं आहे, हिंग घालायचं आहे आणि हळदसुद्धा घालायची आहे आणि मग कढीपत्ता घालू शकता, कढीपत्ता घालायचा. सात ते आठ हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्ही करू शकता. आणि हे थोडंसं परतून घेतलं की त्यामध्ये आपण शिजवलेले बटाटे घालणार आहोत. पण त्याआधी आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे, त्यामुळे आपण ह्यात आधी कांदा घालूया आणि थोडंसं कांदा मऊ होईपर्यंत, रंग बदलेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आणि थोडीशी उडीद डाळ घालायची आहे, ह्याची पण भाजीमध्ये चव खूप छान लागते. हे सगळं आपण छान मिक्स करून परतून घेऊया. थोडीशी चणा डाळ घालायची आहे. हे आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. कांदा मऊ होईपर्यंत हे परतून घेतलं की त्यानंतर आपण यामध्ये शिजवलेला बटाटा घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर ह्यात कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजीला एक वाफ येऊ द्यायची आणि मग आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण डोसा घालून घेऊया. त्यासाठी मी ते तवा गरम करून त्यावर तेल लावून घेतलेलं होतं आणि ते त्यानंतर ते टिश्यू पेपरने पुसून घेतलेलं होतं आणि त्यानंतर मी याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून ते सुद्धा एका टिश्यू पेपरने पुसून घेतलं होतं. आणि अशा प्रकारे आपला तवा डोशाचा बॅटर घालण्यासाठी रेडी होतो.
तर मस्तपैकी बॅटर पसरवून घ्यायचं आहे तव्यावर. तर हा benne dosa कर्नाटकातील दावणगिरी शहरातला एक प्रकार आहे. कन्नड भाषेत बेन्ने डोसा असं त्याला म्हणतात. benne dosa म्हणजे बटर डोसा. नॉर्मल डोसा आपण जसा करतो त्याच्यावरच भरपूर प्रमाणात बटर घालून आणि त्यासोबत नारळाची चटणी दि दिली जाते. त्याचं पीठ म्हणजे तांदूळ डाळ म्हणजे फुगवलेले तांदूळ असं मिश्रण असतं आणि कर्नाटकामध्ये ते लोकं लाकडाच्या तव्यावर हे डोसे बनवतात. आणि ह्या डोशांचे सुद्धा विविध प्रकार आहेत. ह्या बेन्ने डोसांचे काही प्रकार आहेत, त्यामध्ये बेन्ने खाल डोसा, बेन्ने ओपन डोसा आणि बेन्ने masala dosa अशा प्रकारचे काही प्रकार आहेत. तर हा प्रकार मुख्यतः कार कर्नाटकमधल्या दावणगिरी शहरातला आहे. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित डोसा भाजून घ्यायचा आहे. हा कुरकुरीत असतो आणि आतून छान मऊ असतो. तुम्ही नक्की करून बघा. तर अशा प्रकारे आपला benne dosa तयार आहे आणि त्यासोबतच बटाट्याची भाजी आणि चटणी तयार आहे.